पोटात आग पडणे ही जरी साधारण समस्या वाटत असली तरी त्या समस्येवर लवकर उपाय नाही केला किंवा याचा नायनाट नाही केला तर त्याचे इतर दुष्परिणाम निर्माण होऊ शकतात. त्यामुळे सुरुवातीलाच या समस्येवर उपाय करावे. ते उपाय कोणते आहेत ते पाहूया. पोटात आग पडणे यावर तुम्ही खालील उपाय करून या समस्येपासून आराम मिळवू शकता. 1. संत्री खाणे. पोटातील आग कमी करण्यास मदत. संत्री हे फळ थंड गुणधर्माचे फळ म्हणून ओळखले जाते. त्यामुळे पोटामध्ये आग पडल्यास संत्री खाल्ल्यास देखील त्रास कमी होऊ शकतो. संत्रीमध्ये पोटातील आग थंड करण्याचे गुणधर्म असतात. मुळातच संत्री हे असे एक फळ आहे की जे रसाळ व थंड असते. संत्री खाण्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे त्यामध्ये फ्रॅक्टोज, डेक्स्ट्रोज, खनिज आणि व्हिटॅमिन शरीरामध्ये जाताच ऊर्जा मिळते. संत्री हे फळ खाणे शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. संत्रीचे सेवन ज्यूस करून देखील करू शकतो किंवा तसेचही खाऊ शकतो. त्यामुळे आपल्याला जर पोटात आग पडणे ही समस्या असेल तर आपण संत्री खावी. हा उपाय पोटातील आग कमी करण्यास फायदेशीर आहे. 2. जांभूळ. पोटात आग होणे उपाय. पोटातील आग शमविण्यास उपयुक्त जांभूळ देखील अनेक रोगांवर उपयुक्त असे आरोग्यदायी असे फळ आहे. जांभूळमुळे पोटाच्या त्रासासोबत मधुमेहाचा त्रास देखील याच प्रमाणात कमी होण्यास मदत होते. पोट आणि मधुमेह या विकारांवर वर्षोनुवर्ष जांभूळ या फळाचा वापर करण्यात आलेला आहे. कारण जांभूळ हे असे फळ आहे की त्या फळाचे साल बी सर्व काही मधुमेह झालेल्या रुग्णांसाठी तसेच पोटविकार असणाऱ्या रुग्णासाठी उपयुक्त ठरते. जांभूळ हे फळ सीझन वाईज खाल्लेच पाहिजे, म्हणजे ज्या ऋतूमध्ये जांभूळ येते तेव्हा त्याचे सेवन केलेच पाहिजे. जांभूळ एक औषध म्हणून खायलाच पाहिजे. जांभूळ खाल्ल्याने पोटांचा त्रास नक्कीच कमी होते. पोटातील आग तर कमी होतेच, त्याचबरोबर जळजळ होणे, गॅस होणे, ॲसिडिटी होणे याचा त्रास देखील मोठ्या प्रमाणात कमी होतो. जांभळाच्या बिखावी यांची पावडर करून खाल्ल्यास देखील पोटात होणारी आग कमी होते. 3. पपईचे सेकप. पोटात आग पडणे घरगुती उपाय. पोटातील आग शांत करते. पपई ही खूप गुणकारी असे फळ आहे आणि ते सहजपणे कुठेही मिळू शकते. पपई हे फळ पोट आणि आतड्यांच्या विकारामध्ये खूप उपयोगी असे आहे. पपई ही ॲसिडिटी, खोकला, गॅस, बद्धकोष्ठता सारख्या रोगामध्ये अतिशय लाभदायक आहे. पपईमधला निघणारा रस आपल्या वजनापेक्षा 100 पट जास्त प्रोटीन पचवू शकणारे गुणकारी असे फळ आहे. यामुळे पोटामध्ये होणारी आग पपईमुळे कमी होण्यास बरीच मदत होते. पपईचा ज्यूस करून पिल्यास देखील उपयोगी ठरते. 4. टोमॅटो खाणे. पोटात आग होणे यावर उपाय. शरीरासाठी टोमॅटो हे खूप फायदेशीर असतात. टोमॅटो हे शरीरातील विशेष करून किडनीमधून रोगांचे जीवाणू काढून टाकते. टोमॅटो अनेक रोगांपासून मुक्तता मिळवून देण्यास टोमॅटो उपयुक्त असते. टोमॅटोमध्ये मोठ्या प्रमाणात फॉस्फोरस, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन सी असते, जे पोटातील गरमी कमी करते.
पोटात आग पडत असेल तर दिवसातून 2 वेळेस कच्चे टोमॅटो खाण्यास सुरुवात करावी. टोमॅटोमुळे त्रास कमी होण्यास मदत होईल. टोमॅटो चवीला आंबट असते, परंतु ते शरीरातील क्षाराचे प्रमाण वाढवते, म्हणून त्याच्या नियमित सेवनाने पोटातील आग कमी होण्यास मदत होते. 5. पेरू. पोटातील दाह शांत करते. पेरू हे देखील पोटातील दाह, आग शांत करण्यास मदत करते. पेरूमध्ये अनेक गुणधर्म असतात जे आरोग्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात उपयुक्त असतात. पेरू हे थंड गुणधर्म असलेल्या फळमध्ये येते. पेरूमध्ये व्हिटॅमिन, फायबर आणि मिनरल भरपूर प्रमाणात असतात. फायबरमुळे बद्धकोष्ठता दूर होते. पेरू खाल्ल्याने पोटातील आग कमी होऊन त्रास कमी होईल. 6. बडीशोप. पोटात आग होणे उपाय. आपल्याला माहीतच असेल की बडीशोप ही पोटाच्या आणि पचनाच्या जवळपास सर्वच गुणधर्मावर प्रभावी उपाय म्हणून काम करते. जेवणानंतर बडीशेप खाणे ही अत्यंत उपयोगी आहे. बडीशेपने अन्नपचन चांगले होते. जर आपल्याला पोटात आग पडण्याची समस्या असेल तर बडीशेपचा काढा पिल्याने देखील पोटात होणारी आग निश्चितच रोखली जाते, कमी होते. 7. केळी खाणे. पोटातील आग शांत करण्यास उपयोगी केळ हे देखील पोटविकारसाठी अतिशय गुणकारी आणि चांगले फळ आहे. दिवसातून एक केळ खाल्ल्याने पोटात होणारी आग कमी होण्यास मदत होते. केळ खाल्ल्याने पोट साफ होते, शौचास साफ होते, तसेच केळ खाल्ल्याने स्नायूंची हालचाल होण्यास मदत होते. केळ खाल्ल्याने आकुंचन प्रसरण व्यवस्थित होऊन आतड्यामधील साचलेला मळ पुढे ढकलण्यास मदत होते आणि त्यामुळे जर पोटात आग होत असेल तर ती होणारी आग कमी होते. 8. गूळ. पोटातील दाह शांत करतो. गूळ देखील हे अनेक पदार्थाप्रमाणेच गुणकारी असा पदार्थ आहे. पोटात जर आग होत असेल तर गूळ दररोज जेवण झाल्यानंतर खायचा. गूळ चावून खायचा नाही तर तो काही वेळासाठी तोंडात ठेवायचे, म्हणजे त्यानंतर गूळ तोंडात विरघळून जाईल आणि लाळ सोबत पोटात जाईल. ही प्रक्रिया जेवढी हळू कराल तेवढा त्याचा फायदा होते. यामुळे पोटाची पचनक्रिया सुरळीत चालते आणि क्षमताही वाढवते व पोटात होणारी आग कमी होते. 9. आले रस पोटातील दाह रोखतो. आल्याचा रस देखील पोटातील उष्णता आणि जळजळ कमी करण्यासाठी गुणकारी आहे. लिंबू आणि मधात आल्याचा रस मिसळून पाणी पिल्याने पोटातील होणारी आग शांत होते, जळजळ थांबते. या व्यतिरिक्त आल्याचा रसामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म देखील असतात. त्यामुळे हे गुण पोटातील असलेल्या हानिकारक बॅक्टेरियास मारतात आणि पोटातील होणारी आग थांबवतात, पोटात दाह होण्यापासून रोखतात. 10. ओवा खाणे. पोटातील आग कमी करते. ओव्याने देखील पोटात होणारी आग शांत होण्यास बरीचशी मदत होते.
ओव्याचे देखील अनेक फायदे आहेत. ओवा पोटातील उष्णता आणि गॅस दूर करण्यास मदत करतात. एका पॅनमध्ये ओवा गरम करून घ्यायचा, त्याची फाईन पावडर तयार करून घ्यायची आणि हे मिश्रण कोमट पाण्यात मिक्स करायचे आणि ते पिऊन घ्यायचे. याने पोटात होणारी आग कमी पूर्णपणे थांबते आणि पोटात थंडता होऊन आग पडण्याचा त्रास कमी होतो. पोटात आग पडणे कारणे. पोटात आग कशामुळे होते? साधारणपणे खालील पोटात आग पडणे कारणे आहेत. पित्त झाल्याने. आपल्या पोटात जर पित्त झाले असेल किंवा ॲसिडिटी झाली असेल तर देखील आपल्याला पोटात आग पडण्याची समस्या होऊ शकते. गरम मसालेदार पदार्थ खाल्ल्याने. आपण जर जास्त गरम पदार्थ किंवा मसालेदार पदार्थ खाल्ले तर त्या पदार्थाच्या गरमीमुळे आपल्या पोटात आग पडू शकते. चहा किंवा कॉफी जास्त घेतल्याने. दिवसभरात गरमीच्या दिवसात आपण जास्त प्रमाणात चहा, कॉफीचे सेवन केले तर पोटात आग पडू शकते. शरीरातील उष्णता वाढल्याने. आपल्या शरीरातील उष्णता वाढली किंवा औषधी मेडिसिन घेतल्याने देखील शरीरातील उष्णता वाढते आणि पोटात आग पडते. जागरण झाल्याने. रात्री जागरण केले, वेळेवर झोप नाही घेतली तरी देखील पोटात आग पडू शकते.